भंडारा गोंदिया जिल्ह्याची शान, देशाचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा, राज्यसभेचे खासदार सन्माननीय प्रफुल्लभाई पटेल साहेब इथे उपस्थित, या ज्यांच्या नेतृत्वात आपण ही निवडणूक लढतोय असे बँकेचे अध्यक्ष सुनील भाऊ फुंडे इथे उपस्थित, आपल्या या क्षेत्राचे लोकप्रिय आमदार सन्माननीय नरेंद्र भाऊ भोंडेकर, तुमसर विधानसभेचे लोकप्रिय आमदार सन्माननीय राजूभाऊ कारामुरे, गोंदिया डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँकेचे कालच अध्यक्ष म्हणून विराजमान झालेले सन्माननीय माजी आमदार राजेंद्रजी जैन, माजी मंत्री नानाभाऊ पंचबुधे, माजी खासदार मधुकर भाऊ कुकडे, धनंजयजी दलाल, शिवरामजी गिरीपुंजे, प्रदीप भाऊ पडोले, प्रकाश भाऊ बाळाबुधे, आशुभाऊ गोंडाने, अनिलजी गायधने, अविनाशजी ब्राह्मणकर, एकनाथजी पेंडर, नरेशजी ईश्वरकर, अनिताताई नागपुल्लेवार, विनोदजी बांते, जॅकीजी रावलानी, पद्माकर भाऊ बावनकर, संजय, संपूर्ण भंडारा जिल्ह्यातनं आलेले सर्व या सहकार क्षेत्रातील सर्व नेते मंडळी, सर्व तिन्ही पक्षाचे महायुतीचे सर्व पदाधिकारी, बंधू भगिनी व मित्रांनो, ज्या प्रकारे सुनील भाऊने आपल्या भाषणामध्ये अनेक विषय सांगितले आणि बँकेला कसा त्यांनी कर्ज बाजार बँक आणि कर्जात असलेल्या बँकेपासनं सरप्लसमधली बँक कशी निर्माण केली आणि मागील पंधरा वर्षात या बँकेची स्थिती कशी सुधारली आणि कसं या बँकेमध्ये पारदर्शकपणे अनेक विषय त्यांनी केले, हे मी मागच्या दहा वर्षापासून बघतोय. आणि निश्चितच बँक चालवत असताना, कारण कोणताही ॲडमिनिस्ट्रेटर हा कडकच असला पाहिजे आणि कडक असल्याशिवाय ती बँक किंवा ती संस्था किंवा त्या क्षेत्रातल्या कॉपरेटिव्ह क्षेत्रातली किंवा कोणतीही कंपनी ती डिसिप्लिनमध्ये चालू शकत नाही आणि म्हणून थोडंसं कधी कडक राहावं लागतं. पण मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो, ते तोंडाने भले थोडे खराब असतील पण मनाने एकदम हिऱ्यासारखा माणूस सुनील फुंडे. बरोबर आहे की मामा? तसं नात्यात ते माझे मामा आहे आणि आमच्या मामा भांज्याची जोडीने आता भंडारा जिल्ह्यात दूध संघ आपला निवडून येणारच. आणि ही बँक मी तुम्हाला सांगतो, राजू भैयांच्या नेतृत्वात आम्ही गोंदिया जिल्ह्याची निवडणूक लढलो आणि त्यावेळेस आपण चौदा आपले आले आणि सहा काँग्रेसचे पाठ, म्हणजे त्यांनी जंग पछाडली, सगळं सगळे त्या खूप पैसे लावले, खूप हे केलं, पण लोकांना ते काही स्वीकार झाले नाही आणि लोकांनी राजू भैयांना काल निवडून दिलं, म्हणजे मोठ्या प्रमाणात हा पॅनल निवडून दिला. त्याच्यापेक्षा जास्त मतांनी आपला हा सहकार पॅनल भंडारा जिल्ह्याची बँक आपण निवडून येऊ, हे मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो. आणि सुनील भाऊ, हे लोक काही आरोप लावत असतील तर निवडणुका आले की आरोप येतातच. आणि एक नेहमी लक्षात ठेवा, हाती चले बाजार कुत्ते भोके हजार. आणि म्हणून कधी याची चिंता करायची नाही कोणी आपल्यावर काय आरोप करतो. आणि जो जसं जितके लोक आरोप करतील समजणार, ते काय म्हणतात ते काय ना, जितके लोक जास्त आरोप करतील की आपण समजून घ्यायचं की आपली तरक्की होऊन राहिली म्हणून आपण मोठे होऊन राहिलो. कारण ज्या झाडावर फळच नाही त्याच्यावर कोणीच गोटे मारत नाही, ज्या घा-, झाडावर फळं असतात त्या झाडावर गोटे मारतात. आणि म्हणून कोणत्याही या सगळ्या लोकांची चिंता करायची नाही. आणि जे लोक तुमच्यावर आरोप करतात त्यांचंच जर तुमचं त्यांचं जर मागचं जर बघितलं तर त्यांनी काय काय घोटाळे केले आहे, काय काय गडबड केलेलं आहे हे आपल्या सर्व जनतेला माहीत आहे. आणि म्हणून यांच्या कोणत्याही भानगडीत न जाता आपण ह्या निवडणुकीत शंभर टक्के जिंकू. पण आपल्या येथील प्रत्येक माणसाने जो जो आज इथे उपस्थित आहे, मंचावर असणार किंवा खाली असणार, त्यांनी सगळ्यांनी पुढचे सात दिवस आता या महायुतीसाठी द्यायचे. प्रत्येक मतदारापर्यंत जाऊन प्रत्येक कार्यकर्त्यांनी दोन किंवा चार लोकांची जबाबदारी घेऊन हे लोक कसे महायुतीला, तर कोणत्याही पक्षाचा असणार, कोणत्याही विचारधारेचा असणार. काल प्रदीप पडोले आणि रुबी चड्डा माझ्याकडे आले होते, अनिल भाऊ गायधनी आले होते आणि त्यांना मी यादी मागितली. मग ती यादी बघत असताना ते बोलले की हा काँग्रेस विचारधारेचा आहे, हा हे परिवार काँग्रेस विचारधारेचा. मी सगळ्यांना फोन लावले, त्यांनी एक वीस पंचवीस लोकांचे नाव दिले, मी सगळ्यांना फोन लावले आणि त्या वीस लोकांपैकी सतरा लोकांनी मला शब्द दिला की शंभर टक्के आम्ही महायुतीलाच वोट देणार, पूर्ण पॅनललाच वोट देणार. याच्यामध्ये जे एकवीस उमेदवार आहेत यांनाही मी सांगू इच्छितो की कुठेही स्वतःसाठी मत नका मागू, पूर्ण आपल्या पूर्ण पॅनलसाठी, कारण ही निवडणूक आपण महायुती म्हणून लढतोय, ही युती आपण सहकार पॅनल म्हणून लढतोय आणि पॅनल निवडून आला तरच ही बँक पुढच्या पाच वर्ष आपण चांगल्याने ताकदीने चालू शकू. आणि हे जे आज विरोधक आहे ना, एकवीस पैकी एकवीस भलेही दिले असणार, पण मला नानाभाऊ माहीत आहे, म्हणजे नानाभाऊ पटोले माहीत आहे, दुसऱ्या स्वतःची निवडणूक खूप ताकदीने लढतात, पण दुसऱ्याच्या निवडणुकीत तू मागे बढो मैं कपडे संभालतो. आणि कारण नरेंद्र भाऊ माझे भाटू आहे, त्यांनाही अनुभव आला दूध संघाच्या निवडणुकीत, यांनी मिळून दूध संघ लढवला. नरेंद्र तू आगे बढ मैं पीछे हूं, मैं पीछे हूं, पीछे मागे येऊन मुंबईला चालले गेले आणि बिचारा नरेंद्र भाऊला एकटं सोडून दिलं. आणि मग नरेंद्र भाऊचं जे झालं, पण नरेंद्र भाऊ काही चिंता करायची नाही. आमचे भाजपवाले थोडे नाराज झाले की या पॅनलमध्ये काहून घेतलं बा, बोंडेकरने जेव्हा आपल्यासोबत बेईमानी केली, आमचे भाजपवाले सगळे आले माझ्याकडे की हे पॅनल भाजप आणि राष्ट्रवादी आपलं चांगलं चालू होतं गोंदियासारखं, इथे तुमची मामा भांज्याची जोडी चांगली चालू होती, इथे आपण निवडून आलो असतो. तर मी त्याला हेच म्हटलं, जाऊ द्या, माझा भाटो आहे. आणि तसंही सुबह का बुला शाम को घर लौट आए तो उसको भुला नहीं कहते. आणि म्हणून म्हटलं भाटवाल, कारण काय आहे की साळ्या भाटवाच्या भांडणामध्ये हा बहिणीला त्रास नाही झाला पाहिजे आणि म्हणून आणि जिल्ह्याचंही नुकसान नाही झालं पाहिजे. आणि म्हणून मी म्हटलं चला, कारण बोंडेकर साहेब, ओ बोंडेकर साहेब, तुम्ही भले म्हटलं की राजूभाई तुमच्या घरी आले किंवा तुम्हाला लेटरवरती राजूभाईला विचारून काय, मला विचारल्याशिवाय ते काहीच करत नाही. आणि माझी इच्छा होती की तुम्ही आमच्यासोबत राहिले पाहिजे, कारण हा जो इथे जे आपण वेगळे वेगळे लढतो किंवा आपले जे भांडणं असतात हे महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस तुम्ही नाना पटोलेंसोबत हातमिळवणी करून दूध संघाची निवडणूक लढलं.